का हो गाव मागे सरपंच तिकडे बी अध्यक्षपद कितलाक बदल येतच कॅन्सल आऊ दारूबंदीला अध्यक्ष कुत्री मा मुत्री मार असतो
हा. मग हा. माझं कॅन्सल का हा होईल हा हा. तुझ्या आहे हा चाल चालता बी लाय वाटत
आऊ बापरे साला सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ कायम फिट असतो हा कोतमारी कोतमारी शपालच
हा तो मग दारूबंदीचा चेअरमन होईल कोण
हा, मी हा बापरे आ, पद काय कामाचं राहतं मग
रमेश अरे तुला दारूवाले घाबरतील का बरोबर झाला तू दारूबंदीचा चेअरमन आजपासून जो कोणी गावात दारू पाडील
मग मी त्याला गुई पुरावसू
त्याने जर तुला गोळी पुरवला तो भाऊ कमी दारू पाडीन का
कमी दारू पाणी का तो भाऊ
हा
कॅन्सल
कॅन्सल
हा मग आजपासून जो कोणी गावात पत्ते खेळेल
हा त्याला पैसा मी पुरवसू
हा तुला माहिती नाही धीरूभाई अंबानी ते माहित ठेवलाय
काय झालं एवढंच काय आजपासून जो कोणी गावात सट्टा घेईन
एवढ हा त्याला मी अ, आकडा काढ देत जसं
हा त्याला ओपन काढ दिल तो माहिती नाही त्याला मावशीन रतन खत्री ठेवले
हा. तुझ्या आहे ते बर
एवढाच काय आजपासून गावात जो कोणी जांग्या वडीन
हा हो तुझे
ओ, ओ, गांजाना.
गांजा गांजा सरसकट पाच हजार एक रुपया दंड सर्वांचं नियोजन झालं
गाजा बोले गाजा
चाललं नियोजन.
आता झालं कार्यक्रमाचं नियोजन ह्या वर्षी आपण आपल्या गावात नाचांचा तमाशा आणू हा.
नाचांचा बंद पडले हो ते नाचे कोणाच्या तमाशात एक आहे कोणाच्या तमाशात दोन आहे आणि आणले आपण आपल्या गावात नाचे नाचले रंगबाजी चालू झाली की नाचले ते मग बापरे एका अर्धा तरुण उठतो का रे भाऊ येस येस नावाचा बट्टा नाचे आहेत रे येसले काय एक बी रान सापडली नाही
का बरं? आणि आणले नाची हा ते नाचता हा. बट्टो. हा. हा. अरे तसं नाही बोलण्याची पद्धत नाचणारी ही बाई असते बरं असो मग बायांचा तमाशा आणू
हा? मग मग आपलं गाव भाविक आहे भजन होस कीर्तन होस आणि आणले आपण बायच्या तमाशा आपल्या गावात
नाचांचा बी नाही बायांचा बी नाही मग तमाशा आणतो कोणता
हा. बापरे मग पदरतून कार्यक्रम लाईन मी आता हा, हा.
तू या बदलून कार्यक्रम लावशील कोणता हा
मालेगावले जास आणि दहा पंधरा ही झाडाला ये.
मालेगावची जोडे गावात नाचवतो का
अरे तरुणले बी राग नको आणि म्हाताऱ्याले बी राग नको चला
चला तमाशा द्यायला जाऊ तमाशा कोणी आहे?
अरे बापरे तुला माहिती नाही
तमाशा कुठे
नाही कोण नाही का?
माहिती नाही
बोला ना.
अरे मी असं ते झालं तुमच्याकडे
तमाशा
हा.
तडे पुढे सवारी आणतात बोला नानी यात्रा आहे म्हणे तडे मास्तर क्रांतिकुमार जळगावकर त्यांचा तमाशा आहे तडे जाऊ तमाशा देखून पटन तर तडेच बेना देऊ
हा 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 हा
चला
चला
चला पण असं पाय पाय जावं नका
मग
मग का चालतं?
गाडी काढा
रमेश त्या तामाजवळ सारखा बेड्या माणूस बी बाबू सोंगाड्या
हा? मनसार का असं आहे का
मग हा तू एवढा जे बिलकुल सोंगाड्या तो भलता आगून गाड्या आला तू हा
हा आगून रे का मग
तो तर नाही रे भास्कर ना पोरगा.
रम्या
त्याला भास्करचा पोर काय करू का यायचा तिथं बसा गाडीवर हा.
चला हा का?
गाडी मी चालवत
ए, ये, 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 चला.
तू चालवतो चालव.
मी चालवत गाडी
बसले का चालले
चला.
हो क्रांती भाऊ पुढे ये भाऊ थोडा
हो हो रमेश अरे साल्या बोनट सोड
हो
मग काय धरू
अहो दंडा धर खाली असं चालू रे देखा बरं मारू का किक
गाडी बंद पडली गाडी हा चालव रे
बंद पडली चला
नवीन बसा गडाव असं लोटा लाटी करू नका व्यवस्थित करोड चालू
गाडी बंद पडली गाडी बसा अरे म्हण केली गाडी ज्याचं त्यालाच आणि काय भल त्याला ज्याचं काम त्यानं करवा
हा हा आलत्या भलत्याने मायणी घालो
आम्ही आमची बाय घालताय काय यायचं तू इथं.
यो घालतोय ना हा हा.
बसा अरे एवढंच नाही त्याच्याजवळ गाडी दिली म्हण आहे धर्म करा
हा. आणि चवडी करा
अरे चावडी चढा बसा बसले का चालू रे हा
हा चवडी करा हा हा बापा बापरे बापरे हा, क्रांती भाऊ पाय बरं एक तुटला का
हा. काय झालं हो मोटरसायकल लेट चल राहतो का ए चालताना या ठिकाणी आलो या कार्यक्रमात कोणी कोणी बाई असेल तमाशगीर बाईला आरोड द्या.
आलो हो आवाज दे. इकडे रे रमेश वच वच करा नाही कसं बाहेर गाव येले आपण हा मस्त चांगला आवाज दिसे ना आणि जो वच वच करीत तो त्या माल बायको करीन रे हा हा बापरे त्याला का बरं भाऊ
नाही नाही हा हा मी ते आवाज हा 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 आवडत नाही तेन बापले बी करीन रे मग त्याला काय कसं थोडी कामा सांडायचे
बरोबर आहे. आणि दे आवाज दे.
अहो बाई.